नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत वर्षभरासाठी साठवणीचं आंब्याचं लोणचं. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी लोणच्यासाठी तीन आंबे घेतले ते बघा, हे मी चार तास पाण्यामध्ये ठेवलेले आणि नंतर मी ते स्वच्छ असे एकदम कोरड्या कपड्याने पुसून घेतले आहेत, कारण की आज आपण जे लोणचं बन बनवणार आहोत ते वर्षभरासाठी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात चालणार नाही आहे, त्यासाठी हे मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता आपण हे कट करून घेणार आहोत. पहिली आपल्याला याची ही लस आहे ती काढून घ्यायची आहे. हे आपण आंबे घेतले इथे, आपल्याकडे कैरे नाही आहेत, आपण आंबे वापरणार आहोत. हे अशा आपल्याला कट करून घ्यायचे. आता याच्या आपल्याला काप छोट्या मोठ्या तुम्हाला जशा पाहिजेत तशा करून घ्यायच्या. मी अशा एकदम मोठ्या पण नाही आणि एकदम छोट्या पण नाही, अशा अशा प्रकारे मी करून घेते. अशा आपल्याला मस्त अशा काप करून घ्यायचे. अशा प्रकारे अशा प्रकारे सर्व कैऱ्या मी आता कट करून घेते. हे बघा, इथे आपण आंबे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला मीठ आणि हळद लावून घ्यायचे. ते मी एक भांडं घेतलं आहे. हे बघा, या काप आपल्या अशा ठेवायच्या आहे आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी एक चमचा हळद, त्यानंतर मीठ. इथे मी तीन चमचे मीठ घालते. लोणच्यात ना मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तच टाकायचं आपल्याला. हे बघा, याला आता हे सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि लोणचं करताना ना पाणी याला अजिबात लावायचं नाही आपल्याला. एकदम सगळ्या वस्तू ज्या आपण वापरणार आहोत ना त्या अगदी कोरड्या करूनच आपल्याला वापरायच्या आहेत. हे बघा, आता व्यवस्थित असं आपल्याला हळद मीठ याला लावून घ्यायचं आहे. आता हे आपलं लावून झालेलं आहे. आता आपल्याला एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्या सुती कपड्यामध्ये आपल्याला हे आता बांधून ठेवायचे आहे. बघा, इथे एक मी सुती कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे आता कैऱ्या टाकून घेणार आहोत. आता या कैऱ्या आपल्याला अशा बांधून घ्यायच्या आहेत.
असे घट्ट असं आपल्याला बांधून घ्यायचं आहे. हा इथे भांडा ठेवते, याच्यावर एक अशी चाळण ठेवायची आपल्याला आणि त्याच्यावर हा असा गटला आपल्याला बांधून ठेवायचा आहे. हा आपण रात्रभर असंच ठेवणार आहोत. म्हणजे आता मीठ लावल्यामुळे जे आंब्याचं जे पाणी निघणार आहे ते सर्व आता खाली भांड्यामध्ये जमा होईल. तर हे आता आपण रात्रभर असंच ठेवणार आहोत. हे बघा, आता सकाळ झालेली आहे. आता आपण हा जो बांधलेला गटला आहे तो सोलून घेणार आहोत. हे बघा, याच्या खाली आता बरंचसं पाणी असं साचलेलं आहे. आता या हे आपल्याला सोलून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असे एकदम कोरड्या झालेले आहेत का, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आता या आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे आणि त्यात एक फडका ठेवला आहे कॉटनचा. आता याच्यामध्ये आपल्याला या काप आहेत त्या अशा ठेवून घ्यायच्या, सुट्ट्या सुट्ट्याच ठेवायच्या अशा. आणि अशा आता लांब लांब ठेवायच्या आहेत अशा. आणि आता आपल्याला उन्हामधून सुकवून घ्यायचे आहेत. आता या मी उन्हामध्ये सुकत लावते. हे बघा, इथे आपण हे आंबे आता सुकून घेतले, तुम्ही पाहू शकताय. बघा, एकदम कोरडे असे झालेले ते, याच्यामध्ये पाणी अजिबात नाही आहे. हे आपण अर्धा किलो आंबे घेतलेले, ते आपण आधी सुकत लावले तेव्हा भरपूर दिसत होते आणि कापसुद्धा मोठी दिसत होती. आता बघा, एकदम छोटी झालेली आहे. त्यासाठी ना काप थोड्या मोठ्याच घ्यायच्या. तर आता हे आपल्या रेडी झालेलं आहे. आता आपण लोणचं बनवण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी बघा पन्नास ग्रॅम राई गोळे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण दोन मोठे चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण मीठ घेतलेलं आहे. मीठ आधी आपण कपटीला सुद्धा लावलेलं आहे, त्यासाठी आपल्या चवीनुसारच घ्यायचं आहे. इथे मी तीन चमचे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक पाव चमचा इतकीच मेथी घेतलेली आहे बघा, थोडीशीच आहे. आणि इथे छोटेसे दोन हिंगाचे खडे. आणि इथे आपण तेल घेतलेलं आहे बघा, हे मी इथे दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे. तर हे तेल आहे ते पहिलं आपण गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर पहिलं आपण काय करणार, हे राई गोळे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
तर हे आपल्याला ना भाजून घ्यायचे आता, एकदम कलर नाही का थोडा चेंजसुद्धा होतो आणि मग ते राई गोळे भाजले ना की थोडे असे आवाज येतो, तोपर्यंत आपल्याला हे असे भाजून घ्यायचे. बघा इथे आता आपले राई गोळे भाजत आले ते बघा, पाहू शकता तुम्ही. आता कलर आहे बघा चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. इथं आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे मेथीदाणे आहेत ना थोडेसे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे, थोडेसे असे आपल्याला करून घ्यायचे. मेथीदाणे कमीच वापरायचे, नाहीतर मग कडवटपणा येतो, त्यासाठी कमीच घ्यायचे आहेत. हे आपले मेथीदाणे सुद्धा लगेच झाले ते बघा. आता आपण लगेच काढून घ्यायचे, एकदम करपवायचे नाहीत आपल्याला. मध्ये आपण हिंगाचे खडे आहेत ना हे सुद्धा आपल्याला बघा असे फुलून घ्यायचे आहेत मस्त असे. हे बघा हिंग सुद्धा आपला इथे छान असा फुललेला आहे, पाहू शकता. आता हिंगाचे खडे आणि मेथी ही मी आता खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. हे सुद्धा आपल्या आता रेडी आहेत, हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. हे बघा इथं आपलं तेल सुद्धा कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता आपण लोणचं बनवायला घेणार आहोत. तर आता पहिलं आपण इथे घेतलेले आहेत भाजलेले राई गोले. हे बघा, ही जी पद्धत आहे ना लोणचं बनवण्याची ती आमच्या अगदी गावाकडची पद्धत आहे. म्हणजे आपण ना विकतचा वगैरे लोणच्याचा मसाला वगैरे नाही आणत, तर घरगुतीच आपण असा मसाला बनवून हे लोणचं बनवतो. एकदम मस्त होतं एकदम लोणचं हे. तर हे बघा इथे राई गोळे घेतलेले आहेत. आता आपण इथे घेणार आहोत दोन चमचे लाल तिखट, त्याच्यानंतर मीठ, त्यानंतर आपण इथे हिंग आणि मेथी कुटून घेतलेली आहे ती घेणार आहोत. हे बघा सर्व आपलं इथे घेऊन झालेलं आहे. आता आपण जे गरम तेल करून घेतलेलं आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर पहिलं आपण ते राई गोळ्यांमध्ये तेल टाकून घेणार आहोत. हे बघा थोडं थोडं टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन थोडं टाकूया बघा. त्यानंतर हिंग आणि मेथीवर पण थोडंसं तेल घालून घेणार आहोत, ते सुद्धा आपल्याला असं मिक्स करायचं आहे.
त्यानंतर आपल्या लाल तिखटवर सुद्धा आपल्याला असं तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर मीठ. हे बघा मिठाचं प्रमाण आहे ना हे कमी जास्त होऊ शकतं. आपण आधी कैरीला सुद्धा लावलेलं आहे, त्याच्यामुळे टाकताना जरा तुम्ही कमी टाकलं तरी चालणार आहे आणि नंतर चेक करून तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. हे बघा आता हा मसाला आहे ना हा गरम आहे, त्याच्यामुळे हा मसाला आहे तो आपल्याला पूर्णपणे आता हा असा थंड करून घ्यायचा आहे. म्हणजे मिक्स झाल्यानंतर पहिला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, नंतर हा मसाला आपल्याला पूर्णपणे असा थंड करून घ्यायचा आहे. कारण जर आपण गरम मसाल्यामध्ये जर क कैरीचे काप टाकले तर मग ती कैरी आहे ना ती नरम पडते, मग आपलं लोणचं एकदम तो नरम होऊन जातो. त्यासाठी आपल्याला मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हे बघा मस्त असा मसाला आपला इथे रेडी झालेला आहे आणि खूप छान वास येतो एकदम. तर हे बघा आता हा आपला जो मसाला आपण लोणच्याचा बनवलेला आहे तो पूर्णपणे इथे मी थंड करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ज्या आंब्याच्या काप केलेल्या आहेत त्या आपण आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा चमच्याच्या ऐवजी ना हातानेच लावून घ्यायचं, व्यवस्थित असं लागलं जातं. बघा हातानेच हा मसाला असा व्यवस्थित त्या कपड्यांना लावून घ्यायचा. हे बघा मस्त असं आपला इथे लोणचं तयार झालेलं आहे. आणि उरलेलं तेल आहे ना ते आपण उद्या वापरणार आहोत, आज आपल्याला एवढं पुरेसं आहे. व्यवस्थित चोळून चोळून असं कपड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा मसाला. हे बघा इथे आपला मसाला आता व्यवस्थित असा लावून झालेला आहे.
बघा आता जो हा मसाला आहे, हा आपण जे लोणचं बनवलेलं आहे ना, ते मी असंच हे आता रात्रभर याच्यामध्ये झाकून ठेवणार आहे आणि मग उद्या सकाळी आपण ते बरणीमध्ये भरून मग त्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तर बघा आपण इथे लोणचं काल रात्री झाकून ठेवलेलं, हे बघा मी या एका छोट्या वाडग्यामध्ये हे लोणचं काढून घेतलेलं. आता आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे, त्यासाठी इथे मी एक बरणी घेतलेली, ही बघा ही काचेची बरणी आहे ना, ही स्वच्छ धुवून मी उन्हामध्ये सुकून घेतलेली आहे, कारण की आपल्याला ही याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे आपल्याला नाही पाहिजे, त्यासाठी ही स्वच्छ आपल्याला धुवून पुसून घ्यायची आहे आणि सुकून सुद्धा घ्यायची आहे. तर आता आपण याच्यामध्ये हे लोणचं भरून घेणार आहोत. हे बघा मस्त असं आपलं लोणचं झालं इथे, मी याच्यामध्ये टाकून घेते. एकदम साधी सोपी पद्धत आहे एकदम ही. अशा प्रकारे एकदा नक्की तुम्ही लोणचं करून बघा, एकदम मस्त होतंय. हे बघा इथं आपलं पूर्णपणे आता लोणचं इथे आता टाकून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ना याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल टाकून घ्यायचं आहे. वर्षभरासाठी आपल्याला हे लोणचं टिकून ठेवायचं आहे आणि आपल्याला जर याच्यावर जर बुरशी जर नसेल येऊन द्यायची तर आपल्याला या ज्या काप आहेत ना, याच्या या काप बुडतील इथवर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर काल आपण जे तेल होतं शिल्लक ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा हे कडकडीत केलेलं तेल आपण थंड करून घेतलेलं आहे आणि लागल्यास आपल्याला तेल पुन्हा याच्यामध्ये परत टाकून घ्यायचं आहे. हे बघा हे बघा मस्त असं इथे आपलं आंब्याचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही एक किलो, दोन किलो, पाच किलो प्रमाणात लोणचं जे बनवलेलं बघितलं आहे, पण मी ते अर्धा किलोचं बनवलं आहे, कारण की जर कोणाला कमी प्रमाणात बनवायचं असेल तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.